राष्ट्रवादीत फूट पडल्यानंतर झालेल्या विधानसभा निवडणुकीत अजित पवार यांच्या राष्ट्रवादीला मोठं यश मिळालं, तर Sharad Pawar यांच्या राष्ट्रवादीला केवळ अवघ्या दहा जागांवरच समाधान मानावं लागलं आणि निकालानंतर दोन्ही पवारांमध्ये जी दरी पडलेली आहे ती दरी अजूनच वाढेल असे अंदाज अनेकांनी बांधले होते. पण विधानसभा निवडणुकीनंतर या दोन गटात एकमेकांच्या मनोमिलनाची चर्चा ही जोर धरू लागली आहे आणि त्याला कारणही आहे, ते म्हणजे Sharad Pawar आणि Ajit Pawar हे एकमेकांच्या संपर्कात असल्याच्या अनेक घटना गेल्या काही दिवसात प्रसिद्धी माध्यमात पाहायला मिळाल्या आहेत. Sharad Pawar यांच्या वाढदिवसाचं औचित्य साधून त्यांना शुभेच्छा देण्यासाठी Sharad Pawar यांच्या दिल्लीतील निवासस्थानी अजित पवार, सुनेत्रा पवार, प्रफुल्ल पटेल, छगन भुजबळ यांच्यासह अजित पवार गटातील अनेक दिग्गज नेते हे हजर होते. त्यानंतर दोन्ही राष्ट्रवादी पक्ष हे एक होणार अशी चर्चा सुरू झाली किंवा Sharad Pawar आपली राष्ट्रवादी ही अजित पवार यांच्या पक्षात मर्ज करतील असंही भाकीत अनेकांनी व्यक्त केलं. त्यानंतर आज अजित पवार यांच्या राष्ट्रवादीचे एक आमदार हे Sharad Pawar यांच्या पुण्यातील मोदीबाग या निवासस्थानी त्यांना भेटण्यासाठी आले होते. या भेटीनंतर त्या आमदारांनी माध्यमांशी बोलताना केलेल्या वक्तव्याची चर्चा ही आता जोर धरू लागली आहे. सगळ्या महाराष्ट्रातील जनतेची जी इच्छा आहे की दोन्ही पवारांनी एकत्र आलं पाहिजे, ती इच्छा नक्कीच आता दोन्ही पवार पूर्ण करतील. Sharad Pawar यांच्या भेटीनंतर असं बोलल्याने पुन्हा एकदा दोन्ही पवार एक होणार का ही चर्चा सुरू झाली आहे. संबंधित आमदार हे आज शिक्षण संस्थेच्या कामासाठी Sharad Pawar यांना पुण्यात भेटण्यासाठी आले होते. त्यानंतर त्यांनी माध्यमांशी बोलताना हे वक्तव्य केलं आहे. साहेब आमच्या सर्वांचे आहेत, त्याचप्रमाणे साहेब हे आमचे कुटुंब प्रमुख देखील आहेत. त्यामुळे दोन्ही राष्ट्रवादी आता एकत्र आल्या पाहिजेत किंवा यावेत हा निर्णय मोठ्या पातळीवरचा आहे. पण सर्वसामान्य कार्यकर्त्यांची ईच्छा अशी आहे की दोन्ही पवारांनी आता एकत्र आलंच पाहिजे, त्यातूनच राज्याच्या विकासाला नवी दिशा ही मिळणार आहे असे अनेक कार्यकर्ते हे नेहमी पवारसाहेब आणि अजितदादा यांना अनेक वेळा सांगत असतात. त्यामुळे सगळ्या महाराष्ट्राची इच्छा आहे ती ते पूर्ण करतील. मागे एकदा सुनंदा पवार यांनी देखील हीच इच्छा व्यक्त केली होती. अजित पवार आणि Sharad Pawar यांच्या दोन्ही गटाने अर्थात राष्ट्रवादीने आता एकत्र येण्याची नितांत गरज आहे, मूठ घट्ट राहिली पाहिजे असं देखील वक्तव्य Sharad Pawar गटाचे आमदार रोहित पवार यांच्या आई सुनंदा पवार यांनी केलं होतं.
कुटुंब म्हणून आता एकत्र येण्याची गरज असल्याचं देखील सुनंदा पवार त्यावेळी म्हणाल्या होत्या. त्यामुळे खरंच हे दोन्ही पवार आता एकत्र येणार का हे येत्या काळात कळेलच. असेच रोजच्या रोज नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करून व्हिडिओला लाईक करायला विसरू नका.